नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कॅल्क्युलेटरपेक्षा तुम्हाला फास्ट व्हायचंय का? कॅल्क्युलेटरपेक्षा कमी वेळेत तुम्हाला उत्तर काढायचे आहेत का? चला बघूया आजची ट्रिक्स. या ठिकाणी अकराने कोणत्या पण संख्येला या ठिकाणी गुणलेलं आहे, तर बघा या ठिकाणी डायरेक्ट सहा लिहून टाकायचं, तीन लिहून टाकायचं आणि दोघांची बेरीज करायची. सहा आणि तीन नऊ, झालं उत्तर, रेडी उत्तर आपलं. पाच गुण ह्या ठिकाणी तीन लिहून टाकलं, पाच लिहून टाकलं, ती दोघांची बेरीज केली, पाच आणि तीन आठ. बघा झालं उत्तर. बासष्ट गुणिले अकरा, दोन लिहून टाकलं, सहा लिहून टाकलं, दोघांच्या मध्ये दोघांची बेरीज सहा दोन्ही आठ, झालं उत्तर पण झाले. बघा कॅल्क्युलेटरच्या पण अगोदर. तर तुम्ही म्हणत असाल की सर एवढं फास्ट कसं आहे, तर डबल सांगा एकदा, तर तुमच्यासाठी डबल एकदा सांगतो, टेन्शन घेऊ नका. तर लक्षात घ्या, या ठिकाणी अकराने कोणत्या संख्येला गुणलं तर तुम्हाला कशा स्वरूपात उत्तर येणार बघूया. पण यांची एक आठ आहे, लक्षात ठेवा, या दोघांची बेरीज दहा पेक्षा कमी असायला पाहिजे. तर लक्षात घ्या काय करायचंय, सहा डायरेक्ट लिहून टाकायचं, या ठिकाणी सहा लिहिलं, तीन या ठिकाणी लिहून टाकलं आणि दोघांची बेरीज तीन प्लस सहा किती होत आहे, नऊ. झालं तुमचं या ठिकाणी उत्तर दिसतंय. नंतर त्रेपन्न गुणिले अकरा, बघा तीन लिहून टाकलं डायरेक्ट, पाच लिहून टाकलं डायरेक्ट आणि दोघांची बेरीज पाच आणि तीन आठ, झालं उत्तर या ठिकाणी. बासष्ट गुणिले अकरा, दोन या ठिकाणी लिहून टाकलं, सहा या ठिकाणी लिहून टाकलं, दोघांची बेरीज सहा आणि दोन आठ, झालं उत्तर. बघा किती सोपं उत्तर आहे. तर अशा स्वरूपात तुम्हाला उत्तर काढायचे तर मला कमेंट बॉक्समध्ये मला एक उत्तर काढून दाखवायचे, बघूया याचं उत्तर कोण सांगतंय. बघा या ठिकाणी तुम्हाला उत्तर दिलंय त्रेचाळीस, या ठिकाणी त्रेचाळीस गुणिले अकरा याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. त्रेचाळीस गुणिले अकरा याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचंय. बघूया कोणता विद्यार्थी याचं उत्तर देतोय फास्ट स्वरूपात. आणि बघा जर बेरीज दहाच्या वर जरी गेली टेन्शन घ्यायचं नाही, त्याची पण ट्रिक्स आहे, पुढच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला ती पण ट्रिक्स सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो अशा स्वरूपात आपण लेक्चर घेत आहोत. तुम्हाला लेक्चर आवडत असतील तर लाईक करायचे. राजेश मेशे सर तुम्हाला नवीन नवीन ट्रिक्स शिकवणार आहेत, नवीन नवीन अभ्यासक्रम तुम्हाला शिकवणार आहेत. तुम्ही जर कोणत्या शाळेमध्ये शिकत असाल, कोणत्या इयत्तेमध्ये शिकत असाल किंवा तुम्ही कशाची तयारी करत असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव, तुम्ही काय करता त्याच्याबद्दलची माहिती आणि तुमचा मोबाईल नंबर जमला तर टाकून द्या, म्हणजे कधी पुढे फ्युचरमध्ये लागलंच तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. चला अशा स्वरूपात चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि मित्रांना शेअर करायचं आहे.